कॅरी बॅगमध्ये आपल्याला थोडंसं घ्यायचं आहे. तर आपण हे प्रयोग याच्यासाठी करतो की मधमाशीची संख्या वाढावं किंवा <clears throat> आणखीन जे बाकीचे येणार आहेत माशा त्यांची सुद्धा संख्या वाढावं. म्हणजे आता सध्याची कंडिशन अशी आहे की कसल्याही सुद्धा माशा, समजा फळमाशी असू, त्या सुद्धा परागकरणासाठी उपयोगी येतात. त्याच्यामुळं आपण या कॅरी बॅगमध्ये घ्यायचंय थोडंसं, जास्त नाही पण उगं थोडंसं नॉर्मल असं ओलं करायचं त्याला. चार पाच बॅग किंवा सात आठ बॅग अशा बनवायच्या <coughs> ज्या की सात आठ सात आठ झाडाच्या मध्ये मध्ये ठेवून देणं आणि त्याला बारीक बारीक असे छिद्र पाडायचे. त्याने काय होईल, <coughs> फळमाशासाठी आकर्षित करण्यासाठी जे गोडवा लागतोय ते गोडवा आपण या गुळाने म्हणजे त्यांना फुलातून तर भेटणारच आहे, पण वैयक्तिक आपण सुद्धा आणखीन त्यात भर घालतो थोडीशी. त्यांनी फळमाशाची किंवा मधमाशांची किंवा इतर माशाची संख्या वाढून आपली जी परागीकरण होणार आहे झाडाचं ती मोठ्या प्रमाणात होईल आणि जी फुलगळती होती ती थोडासा कंट्रोलमध्ये.